लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा दिन कार्यक्रमाचे आयोजन. ग्रामपंचायत कार्यालय पिशोर, तालुका कन्नड येथे ग्रामपंचायत पिशोर व महा ई सेवा आपले सरकार सेवा केंद्र पिशोर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा अधिनियम दोन हजार पंधरा कार्यक्रम दिन साजरा करण्यात आला. नियत कालमर्यादेच्या आत लोकसेवा प्राप्त करण्याचा हक्क देणारा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंमलात आणला आहे. या अधिनियमातील कलम चार अन्वये महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अशा नियत कालमर्यादेतच जनतेला लोकसेवा देण्याची व जबाबदारीची यावेळी शपथ घेण्यात आली व सेवा केंद्राच्या वतीने विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सरलाताई डहाके, उपसरपंच बाळासाहेब जाधव, ग्रामविकास अधिकारी टी डी ढेपले, तलाठी संजय विस्पुते, आपले सरकार सेवा केंद्र चालक गणेश ठोकळ, माजी सरपंच पी एम डहाके, कोतवाल हारून शेख, रशीद शहा, राजू खडके, ग्रामपंचायत सदस्य महादू जाधव, सूर्यभान देहतकर, गोपी नवले, धीरज शेजवळ, ज्योती गणेश मोकासे, सुमनबाई धोंडू नवले, सविता अण्णा नवले, वैशाली प्रकाश निकम, शरीफाबी सत्तर सय्यद, रैसाबी सलीम शेख, रवी निकम, किशोर पवार आदीसह नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.